पुन्हा म्हणतात विठ्ठलरावजी, मग कोरड में बहुत देखे ऐसा प्लीडर हो नहीं सकता, कोरड में बहुत देखे ऐसा प्लीडर हो नहीं सकता. डॉक्टर तो बहुत देखे लेकिन विद्या का डॉक्टर हो नहीं सकता. नेक और ईमानदार लीडर अन्ना, ओ अन्ना, नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता और इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता.
और इस जहां में दूसरा आंबेडकर पैदा हो नहीं सकता.
तू इतका दिला आम्हा हे कधी सराव, तू इतका दिला न कितका दिला न कितका दिला न कितका दिला, तू इतका दिला आम्हा हे कधी सराव. अंबाने साहेब, तू इतका दिला आम्हा हे कधी सराव, तू इतका दिला आम्हा हे कधी सराव. ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे. अगर दुश्मनी निभाओगे तो शैतान बन जाओगे. सिर्फ एक बार, एक बार गौतम से दिल लगा कर देखो, तुम भी प्यारे भीम जी की तरह इंसान बन जाओगे. तू इतका दिला हे कधी सरावा, तुला देव म्हणावं की भीमराव.
तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं फक्त माणसांसाठी नाही. सलमान खानचं उदाहरण घ्या. तू पशु पक्षी अरे जीवाणूंचा मित्र झाला. सगळ्या धरतीवरी दयाला आसरा दिला. राणीवाणी गाड्या नाही आ, राणीवाणी गाड्या आता कसली भीती. हिंसेवरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं. चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला. चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला. प्रणय महूला सूर्याचा जन्म झाला. संविधान भारताचे बोले हात जोडून माझ्या जन्मासाठी भीमाचा जन्म झाला.
म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. मनुवाद्याने लादलं कसं बंधनात साकडं, त्यावेळी त्या काळी हा शेर पहिल्यांदा मी म्हटलं, सगळी कव्वाल लाईन म्हणती. प्रकाश पवार म्हणतात, ज्यांचं गाणं नांदन नांदन. त्यावेळी त्या काळी नुसती यांची गाडी मोडली तरी यांना विटाळ व्हायचा, नजरेची नजर भेटली तरी यांना विटाळ व्हायचा, चुकून देवळाची पायरी चढली तरी यांना विटाळ व्हायचा, अंगावर सावली पडली तरी यांना विटाळ व्हायचा. म्हणून प्रकाश पवार म्हणतात, आता त्या राजगादीवर आमचा दलित गेला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? त्या दलित डॉक्टराने तुमचा इलाज केला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? त्या दलित वकिलाने तुम्हाला न्याय मिळवून दिला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? अरे तो भीमराव तुमचा जावई झाला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? चिंदी देऊन दलिता ठेवलं तयाना उघड, फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड. भीम बोले मायानो नेता ब्राह्मणी परिलुगड, तुला आई म्हणावं का भीम म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. कामगारांवर तुझे उपकार लई लई भारी. आता बाबासाहेबांच्या पुण्याईनं आठ तासाची ड्युटी आली, पण त्यावेळी त्या काळी सालानच पगार, वर्षानच पगार, तोही दिला तर दिला, नाही तर जेवणावारीच काम काय अंबादास साहेब. पण बाबासाहेबांच्या पुण्याईनं कामगारांवर तुझे उपकार लई लई भारी. कारखान्यात केली तयांची भागीदारी. मूलभूत हक्क दिले रे वारसदारी. घरदार देऊन केलं या मालकापरी. तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. गीताचा शेवट आहे. घटना दिली भारताला, उपकार तुझे मानाव. सर्व परिकलमांचा विचार जनी व्हावा. मानवाने दया समतेन जीवन जगावं. की कुमारा श्वासामध्ये प्राण द्यावा. तुला भगवान म्हणावं की भगवान म्हणावं, तुला भगवान म्हणावं की भगवान म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
सर्वांचा जवळचा मित्र म्हणजेच भारत भाऊ सोनवणे यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यानिमित्ताने बरीचशी मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आहे. किरण सेठ आहेर, मीनाताई साळवे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी, बाळासेठ भाले, प्रशांत कासारे, दीपक राय सिंघानिया समाजसेवक, तुषार जाधव गोल्डन मॅन, सचिन साळवे, सोनाताई क्षीरसागर, संदीप क्षीरसागर आणि बरीचशी मंडळी या ठिकाणी, प्रतीक टेंभुर्णे, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेकांचा मी नामोल्लेख आधीच केलेला आहे. आणि आता आपण ज्या पद्धतीने सर्व शांत बसलेले आहेत मला कळत नाहीये. दिवा म्हणतो वाद दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, आणि मी म्हणतो रसिका हो टाळ्यांची अशी दाद दे, टाळ्यांची अशी दाद दे, टाळ्यांची अशी दाद दे. ही टाळ्यांची दाद म्हणजेच आपल्या प्रेक्षकांचा जो प्रतिसाद आहे तो कलावंतांचा प्रतिसाद आहे. कलावंताचे हाड आहे, हृदय आहे. आणि त्यामुळे आपण पुन्हा एकदा या जोरदार फरमाईशीबद्दल जोरदार टाळ्या होऊ द्यात. आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, कारण या ठिकाणी भारत भाऊंचा वाढदिवस तर आहेच आणि आनंद शिंदेचं सुद्धा आनंदाचं गाणं आहे. त्यामुळे साजन बेंद्रे सुद्धा या ठिकाणी आहे. तर आजचा दिवस आगळा वेगळा आपण साजरा करणार आहोत. सव्वीस जानेवारी अख्ख्या विश्वामध्ये साजरी होते, कारण जिथे तिथे भारतीय लोक आहेत तिथे तिथे सव्वीस जानेवारी साजरी होते. बाबासाहेबांचं प्रजासत्ताक राष्ट्र घटनेतून निर्माण झालेलं आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपल्या सर्व मंडळींना विनंती करतो की प्रत्येक गाण्यानंतर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद.